Hi, welcome back to our YouTube channel. आज आम्ही तिघेही रेडी होऊन चाललो आहे बाप्पाच्या दर्शनासाठी, कारण समर्थाच्या पप्पाच्या मित्रांनी आज आम्हाला बोलवलं होतं त्यांच्या घरी. आणि यावर्षी काय गावी पण जाता नाही आलं, त्यामुळे म्हटलं समर्थाला बाप्पाचं दर्शन करून आणूया. आणि यावेळी ती थोडी मोठी पण झाली आहे आणि समजदार पण झाली आहे आणि सगळ्या गोष्टी समजते पण. आणि आता आम्ही इथे बसचा वेट करतोय. बसला यायला थोडासा उशीर होता म्हणून इथे थोडा टाइमपास केला. समर्था बघा किती शांत बसली आहे. त्यानंतर बघा आज मी साडी नेसली आहे, कशी दिसते कमेंट करा. खूप दिवसांनी अशी साडीमध्ये जास्त मी अशी नेसत नाही. आणि त्यानंतर बघा आज मार्केटला पण गर्दी थोडी कमी होती. त्यानंतर आम्ही त्यांच्या घरी जाऊन पोचलो आणि हा आहे बघा त्यांचा गोंडसचा बाप्पा, खूप छान असं डेकोरेशन केलेलं. त्यानंतर आम्ही आलो घरी. हा आहे आमचा बिल्डिंगच्या खालील बाप्पा, आमचा दर्शननगरचा बाप्पा. बाप्पाकडे आज एकच मागितलं की हा छोटासा प्रवास मी सुरू केला आहे स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, त्याला पुढच्या वर्षीपर्यंत यश दे. आणि कसा वाटला तुम्हाला हा आमचा बाप्पा? गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर बाप्पासाठी या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.